आशेच्या वाटा ही माझी कविता. आपण मंदिरातले देव कधी पुजलेच नाही. आपण मंदिरातले देव कधी पुजलेच नाहीत, कारण निर्जीव देव कुठे अस्तित्वातच नाही. कारण निर्जीव देव कुठे अस्तित्वातच नाहीत. आपल्याला आवडते, आपल्याला आवडते आपल्या आईच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या घराच्या पायरीवर बसायला. आपल्याला आवडते आपल्या आईच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या घराच्या पायरीवर बसायला. माहीत नाही काय मागावे निसर्गाला, माहीत नाही काय मागावे निसर्गाला. मनाला कधी कधी वाटते की प्रत्येक व्यक्तीला सर्व काही भरभरून मिळावं. मनाला कधी कधी असे वाटते की प्रत्येक व्यक्तीला सर्व काही भरभरून मिळावं. कधीही मूर्ती पूजेत रमून कर्मकांड करून काय बरं मिळणार मानवाला? कधीही मूर्ती पूजेत रमून कर्मकांड करून काय बरं मिळणार मानवाला? प्रश्न सतत सतत पडतोय मनाला, प्रश्न सतत पडतोय मनाला. मानवी कल्याणकारी सुख शांतीचं जीवन मिळावं म्हणून, मानवी कल्याणकारी सुख शांतीचं जीवन मिळावं म्हणून सर्वांनीच शुद्धाचरण करावं, सर्वांनीच शुद्धाचरण करावं. आशेच्या वाटा मिळतातही माणसाला, आशेच्या वाटा मिळतातही माणसाला. या आशेविना जीवनात जगू शकत नाही कुणी, या आशेविना जीवनात जगू शकत नाही कुणी, या आशेविना जीवनात जगू शकत नाही कुणी.